मागील काही दिवसांपासून राज्यात गारवा वाढतोय. उत्तरेकडून थंड वाऱ्याचे प्रवाह येत असल्याने उत्तर महाराष्ट्रातील किमान तापमानात घट होऊन थंडी जाणवतीये. राज्याच्या इतर भागातही सकाळी थंडी जाणवायला सुरुवात झाली आहे. ईशान्य बंगालच्या उपसागरात समुद्र सपाटीपासून चक्राकार वाऱ्यांची स्थिती कायम आहे. दक्षिण कर्नाटकमध्ये समुद्र सपाटीपासून 3.1 किलोमीटर उंचीवर चक्राकार वारे वाहत आहेत. पूर्व मध्य अरबी समुद्रापासून कर्नाटक, तमिळनाडू ते मध्य बंगालच्या उपसागरापर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय निवळलाय. दक्षिण भारतातही काही ठिकाणी पाऊस हजेरी लावतोय. राज्यातील ढगाळ वातावरण आणि पावसाचं वातावरण निवळलंय. त्यानंतर दुपारी उन्हाचा चटका आणि सकाळी हवेतील गारवा वाढलाय. राज्यात आजही दुपारचं तापमान अनेक ठिकाणी 30 अंशाच्या पुढे, तर सकाळचं तापमान अनेक ठिकाणी 14 अंशाच्याही खाली आलंय. राज्यातील सर्वात कमी तापमानाची नोंद जेऊर येथे झाली. जेऊर येथे सर्वात कमी 12 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली, तर महाबळेश्वर येथे 13.2 अंशाची नोंद झाली. वाशिम येथेही 13.2 अंश तापमान नोंदवले गेले. बहुतांश भागात किमान तापमानाचा पारा कमी झालाय. पुढील काळात थंडीचं प्रमाण वाढेल असा अंदाज हवामान विभागाने दिलाय. अशाच हवामान अपडेटसाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.